आधी केस गळती, आता नखं गळती. पुण्यातील आरोग्य टीम बुलढाण्यात पोहोचली. काही दिवसांपूर्वी बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यात अनेकांची अचानक केस गळती झाल्याचे प्रकरण समोर आले होते. या प्रकरणाने वेगळेच वळण लावले होते. आधी ज्या लोकांची केस गळती झाली होती त्यांची नखं आता गळत आहेत हे समोर आलं आहे. दरम्यान आता या प्रकरणी आरोग्य विभाग ॲक्शन मोडवर आला आहे. पुण्यातून एक पथक आज बुलढाण्यात पोहोचलं आहे. शेगाव तालुक्यात असलेल्या बोंडगावसह परिसरातील गावात सुरुवातीला केस गळती आणि आता नागरिकांची नखं गळतीने खळबळ उडालेली आहे. मागील 15 दिवसांपासून सुरू असलेला हा प्रकार आरोग्य विभागाला अद्यापही थांबवता आलेला नाही. दरम्यान आज आरोग्य विभागाच्या पुणे येथील joint director doctor Babita Kamlapurkar यांनी या गावात भेट दिली. यावेळी नखगळती झालेल्या बाधित रुग्णांशी त्यांनी चर्चा केली आणि महत्त्वाचं म्हणजे 3 महिन्यांपूर्वी केस गळतीमुळे हे गाव प्रकाशझोतात आलं होतं. दरम्यान दिल्ली येथील ICMRच्या पथकाने या गावात पोहोचून केस, नखं, अन्नधान्य, पाणी, रक्तांचे नमुने घेऊन गेले होते. मात्र त्याचा अहवाल अजूनही प्राप्त झालेला नाही. त्यामुळे आश्चर्य व्यक्त होत असताना आता नखगळतीचे रुग्ण समोर येत असल्याने आरोग्य प्रशासन खडबडून जागं झालं आहे. नखगळतीबाबत तपासण्या सुरू करण्यात आलेल्या आहेत. उद्याही गावामध्ये दिल्लीचे आरोग्य पथक दाखल होणार आहे. गावकऱ्यांनी घाबरून जाण्याचं कारण नाही, लवकरच निष्कर्ष काढून उपाययोजना केल्या जातील अशी माहिती पुणे येथील आरोग्य विभागाच्या जॉईंट डायरेक्टर डॉक्टर बबिता कमलापूरकर यांनी दिली आहे.
डिपार्टमेंट आहे, समजा एज्युकेशन डिपार्टमेंट, WC department, या सर्वांनी एकत्र येऊन प्रत्येकाने आपल्या आपल्या रोल्सनुसार या ठिकाणी काम करायचं आहे आणि त्यानुसार आपण नक्कीच कारण काय आहे ते शोधून काढू. जसं पाणी आहे, माती आहे किंवा अन्न आहे, याच्यामधून आहे किंवा अजून कुठले कारण आहेत, हे सगळे आपण शोधून काढणार आहे. त्याच्यासाठी सेंट्रल याच्यावरून केंद्राची पण एक टीम आले उद्या येईल. आज काही जण त्यांच्यातले येणार आहेत आणि नक्कीच याच्यावर विलाज आहे आणि आपण करणार तो. म्हणजे प्रतिबंध.
गावकऱ्यांनी काय आवाहन करणार?
गावकऱ्यांनी घाबरून जाऊ नये आणि जे काही आहे टीमला पण सहकार्य करावे आणि याच्यातून जेव्हा कारण येईल काही तर आपण नक्की त्याच्यावर प्रतिबंधात्मक उपाययोजना करणार.
मॅडम, अगोदर केस गळती, आता नख गळती, लोकांमध्ये रोष आहे. पहिलाच रिपोर्ट आला नाही, परत तुम्ही गावात आले, काय नेमकं काय केलं तुम्ही आज इथे येऊन?
नाही, पूर्वी जो आहे आम्हाला एम्सचा रिपोर्ट आलेला आहे, त्याच्यावर चालूच आहे. That's why त्याच्यामुळे अजून आपण इतर विभागाच्या सहभागासाठी दुसऱ्या टीम्स पण बोलवलेली आहे.
नेमकं काय कारण असू शकते? सेलेनियम हे कारण मुख्य सांगितले जाते.
आपण कारण आता तुम्हाला परत ही टीम जेव्हा येईल त्यावेळेस आपण दररोज त्यांच्यासोबत आम्ही सुद्धा बोलत राहू. इवन जिल्हा स्तरावरचे सगळे जे विभाग प्रमुख आहेत, जसे पाणी पुरवठा विभाग आहे किंवा बाकीचे विभाग प्रमुख आहेत, ते सगळे त्यांच्या इन्व्हॉल्वमेंटने आम्ही त्या ठिकाणी एक व्यवस्थित SOP तयार करू आणि आपल्यालाही बोलू आणि इवन जिल्हा स्तरावरून आपल्याला रोज नोट मिळाले जाईल.
आतापर्यंत रिपोर्ट जो आहे तो खूप वेळ लागलेला आहे. या आता तुम्ही आले, आता पुन्हा नवीन सुरुवात झाली आहे. किती वेळ लागेल रिपोर्टला? कधी यांची सुटका होईल यातून?
तुम्हाला लवकरच मिळेल, 15 दिवसात वगैरे आम्ही देऊ मॅक्झिमम.
Bureau report, SBN Marathi, Buldhana.